अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी भोगी आपला हा सण आलेला आहे. त्यानंतर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी आपली मकरसंक्रांत असणार आहे आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी किंक्रांत असणार आहे. हे तीन दिवस खूप महत्त्वाचे, प्रत्येक सवाष्ण महिलांच्या प्रत्येक व्यक्तीला महत्त्वाचे असणारे तीन सण आहेत. कारण की नवीन इंग्रजी वर्ष सुरू झालं की पहिल्याच महिन्यामध्ये हा गोडवा वाढवणारा नात्यामध्ये नात्यामध्ये असेल किंवा आपल्या जे काही कोणाबद्दल आपले काही वितुष्ट किंवा मन आपलं उदास झालं आहे त्यांच्यासोबत नातं चांगलं होण्यासाठी हा गोडव्या सण आपल्यासाठी आलेला असतो. त्याचबरोबर आपलं नवीन वर्ष जे आहे सुरू झालेलं इंग्रजी वर्ष ते खूप छान सुखा समाधानाचं आनंदाचं भरभराटीचं जाण्यासाठी आपल्याला हा गोडव्या सण साजरा करून त्याची सुरुवात करायची असते. तर मंडळींनो, आपल्याला माहितीच असेल की मकरसंक्रांतीच्या दिवशी आपण जर काही गोष्टींचे दान तर करत असतोच, पण चुकून महिलांच्या हातून एखादी चूक घडते आणि ज्या गोष्टी दान करायच्या नसतात त्यासुद्धा गोष्टी त्या दान केल्या जातात आणि मग त्यामुळे काय होतं तर अन्यथा म्हणजेच आपल्या सूर्यदेवाचा आपल्यावरती कोप होतो आणि आपलं नवीन वर्ष जे काही आहे म्हणजे ते पण आपलं व्यवस्थित जात नाही आणि एक प्रकारे आपल्यावरती त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतात. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की आपल्याला मकरसंक्रांती दिवशी कुठल्या गोष्टींचं दान करायचं नाही आहे की जेणेकरून सूर्यदेवाचा आपल्यावरती कोप होईल. तर मंडळींनो, हिंदू धर्मात पाहायला गेलं तर मकर संक्रांतीचा सण हा विशेष आणि महत्त्वाचा सण मानला जातो. एखाद्या व्यक्तीला सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर पौष महिना आणि नवीन वर्षातला पहिला महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण की या पौष महिन्यातल्या प्रत्येक दिवशी आपण सूर्यदेवाची जर आराधना केली, सूर्यदेवाला अर्घ्य आपण अर्पण केलं, त्याचबरोबर खूप महिला ज्या आहेत त्या सू-, सूर्यदेवाची प्रत्येक पौष महिन्यातल्या रविवारी पूजा मांडणी करून त्यांचा उपवास आणि कथा वाचन केली जाते, आरती केली जाते. तर अशा प्रकारे सूर्यदेवाची पौष महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आराधना करण्याची आपल्याला मान्यता आहे. तर त्याचबरोबर पाहायला गेलं तर या दिवशी आपण काही जर उपाय केले म्हणजेच मकरसंक्रांती दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या आयुष्यात खूप आनंद देखील येऊ शकतो. तर मंडळींनो, जेव्हा सूर्यदेव दक्षिणायातून उत्तरायणात बदलतात तेव्हा मकरसंक्रांतीचा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. शास्त्रानुसार यावेळी मकरसंक्रांती हा सण चौदा जानेवारीला साजरा होणार आहे. वास्तविक पाहता मकरसंक्रांती दिवशी दान करणे हे अत्यंत पुण्यकार्य मानलं गेलं आहे. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपणास माहिती असेल की हा तर महत्त्वाचा सण आहेच, पण ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी हा सण साजरा होत असतो. मकरसंक्रांती दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते आणि ते नवीन सुरुवातीचे प्रतीक देखील मानलं जातं. मकरसंक्रांतीचा सण हा सुख आणि समृद्धीशी संबंधित आहे, परंतु या दिवशी काही गोष्टींचे दान करू नये, जेणेकरून व्यक्तीच्या जीवनावर कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही. मकरसंक्रांती दिवशी कोणत्या गोष्टींचे दान करू नये याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथम येतं ते म्हणजेच काळा रंग. तर मकरसंक्रांती दिवशी काळ्या तिळाचे दान केले जात असले तरी सुद्धा या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे दान करायचे नाही आहेत. हो, कारण की आपल्याला मकरसंक्रांती असेल, भोगी असेल, या दिवशी काळे तिळाचे दान, पांढरे तीळ दान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. पण वास्तविक पाहता आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा जो आहे तो नकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर मकरसंक्रांती दिवशी या रंगाचे कपडे म्हणजेच काळ्या रंगाचे कपडे आपल्याला दान केल्याने जीवनात अशुभता येते. आणि हो, यंदा मकरसंक्रांत दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मकरसंक्रांत जी आहे ती म्हणजेच संक्रांत जी आहे ती पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करायचे नाही आहेत आणि दानसुद्धा करायचे नाही आहेत. आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचे कपडेसुद्धा आपण परिधान करू नका आणि दानसुद्धा करू नका, कारण की एक अशुभतेचं प्रतीक मानलं जातं. मकरसंक्रांती दिवशी सूर्यदेवाची पूजा करून आशीर्वाद आपण सर्वजण प्राप्त करून घ्यायचा असतो. म्हणूनच आपल्याला काळा रंग हा निषिद्ध मानला गेला आहे आणि तो दान देखील करायचा नाही आहे, कारण की तो नकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो आणि त्याचे दान केल्यास व्यक्तीला अशुभ परिणाम देखील मिळू शकतात. दुसरी गोष्ट जी आहे ते म्हणजे तेल, तेलाचे दान. मकरसंक्रांती दिवशी आपणास माहिती आहे की जसे काळ्या रंगाचे कपडे दान केल्याने जीवनात अशुभता येते, त्याचप्रमाणे मकरसंक्रांती दिवशी तेल दान करणे देखील आपण शुभ मानले जात नाही. कारण की हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की आपण या दिवशी म्हणजे इतर दिवशी तेलाचे दान करू शकतो, ते शुभ आहे, पण मकरसंक्रांतीच्या दिवशी आपल्याला तेलाचे दान करायचे नाही आहे. कारण तेलाचे दान जर या दिवशी आपण केलं कारण तर आपल्या आरोग्याशी संबंधित समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. याशिवाय तेल दान केल्याने व्यक्तीच्या आरोग्यावर देखील विपरीत परिणाम होतो, त्यामुळे या दिवशी तेल दान करणे टाळावे. त्यानंतर आहे तीक्ष्ण वस्तू. तर मंडळींनो, मकरसंक्रांती दिवशी तीक्ष्ण वस्तूंचे दान देखील करू करायचे नाही आहेत, कारण शास्त्रीय परंपरेनुसार मकरसंक्रांती दिवशी कात्री, चाकू, त्याचबरोबर पाहायला गेलं तर आपण म्हणतो ना की जे आपल्याकडे का चाकू असतात बघा, किंवा आजकाल ते खिसणी निघाली आहे, तारेची खिसणी असेल किंवा कुठल्याही धारदार वस्तू असेल, काटीपिना असतील, जे सेफ्टी पिन आपण त्याला म्हणतो, सुई दोरा असेल, अशा प्रकारचे वस्तू देखील दान केले जातात. हळदी कुंकामध्ये वाण म्हणून दिलं जातं. तर या तीक्ष्ण वस्तूंचं दान केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये वाढतो असं म्हटलं जातं. म्हणून हिंदू धर्मात असे मानले जाते की आपल्याला तीक्ष्ण वस्तू जे नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहेत ते आपल्याला चुकूनही दान करायचं नाही आहे. जर आपण या अशा तीक्ष्ण वस्तूंचं जर दान केलं तर नक्कीच आपल्या घरात कलह आणि भांडणे होऊ शकतात. याशिवाय या गोष्टींमुळे व्यक्तींच्या आयुष्यात समस्या देखील निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला तीक्ष्ण वस्तूंचे दान करणे हे अशुभ मानले गेले आहे.
त्याचबरोबर नंतरची गोष्ट जी आहे ती म्हणजे तांदूळ किंवा पांढरे कपडे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी तांदूळ आणि पांढरे वस्त्र देखील दान करणे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की हे कपडे आणि धान्य चंद्राशी संबंधित आहेत, जे सूर्याच्या ऊर्जेशी सुसंगत होत नाहीत. नंतरची गोष्ट जी आहे ती म्हणजे जुन्या आणि निरुपयोगी गोष्टी. मकरसंक्रांती दिवशी जुने फाटलेले कपडे, खराब झालेले सामान किंवा निरुपयोगी वस्तू दान करणे टाळायचे आहेत. तुम्हाला जर दान करायचं असेलच तर तुम्ही नेहमी नवीन, उपयुक्त आणि स्वच्छ वस्तूच दान करा, जेणेकरून आपण कसं असतं, वापरलेल्या गोष्टी देऊ नका. जर असेल चांगली एखादी असेल, कपडे असतील, फाटले नाही आहेत, चांगले आहेत तर ते स्वच्छ धुवून तुम्ही देऊ शकतात, पण खराब फाटलेले कपडे तुम्ही कोणालाही दान म्हणून देऊ नका. त्याने तुम्हाला काय होईल तर तुमच्याच आयुष्यामध्ये कुठले तरी वाईट परिणाम त्याचे तुम्हाला भोगावे लागतील. त्याचबरोबर अशुद्ध किंवा अयोग्य गोष्टींचे दान केल्याने चांगल्याऐवजी आपल्याला अशुभ परिणामच बघायला मिळतात. तर तुम्हाला मंडळींनो आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला मकरसंक्रांती दिवशी कुठल्या गोष्टींचं दान करायचं नाही आहे, अन्यथा सूर्यदेवाचा कोप होऊ शकतं आणि तुम्हाला वाईट गोष्टींच्या किंवा वाईट परिणामांना तुम्हाला सामोरं जाऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.